पक्षनिष्ठा आणि विचारधारा दुर्मिळ होत असलेल्या काळात महाराष्ट्रातल्या एक व्यक्तीनं विचारधारा आणि पक्षनिष्ठेला तडा न देता आदर्शवादी परंपरेला जपलाय, म्हणून त्यांची कधीच आमदारकी गेली नाही. उलट मोदी लाटेतही ते आमदार होऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत गेले. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही तर सांगोल्याचे माजी आमदार गणपतरावजी देशमुख होय. ज्येष्ठ नेते माजी मंत्री स्वर्गीय गणपतराव देशमुख यांची काल दहा ऑगस्टला जयंती. महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक क्षेत्रात सात दशकाहून अधिक काळ कार्यरत राहिलेल्या आबासाहेबांनी सर्वसामान्यांशी जुळलेली नाळ हे मोठे समीकरण होते. यांच्या जयंतीनिमित्ताने सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या लोकनेत्याची जयंती विविध उपक्रम घेत साजरी करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील पारे गावात भारतीय शेतकरी कामगार पक्ष, पुरोगामी युवक संघटना यांच्या नेतृत्वाखाली शेकापच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पारे गावातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळेत विविध उपक्रम राबवून खाऊ वाटप करण्यात आलाय. यावेळी माजी सरपंच मधुकर गोरड, ज्येष्ठ नेते अंबादास गायकवाड, युवा नेते सत्यवान गायकवाड, तंटामुक्त अध्यक्ष सुरेश साळुंके, ज्येष्ठ नेते जालेंदर गायकवाड, आप्पा पाटील, भाऊसो गोरड, औदुंबर पवार यांच्यासह गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.